MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी ग्रामपंचायतीकडून करदात्यांसाठी मोठी सुवर्ण संधी जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत 1 एप्रिल 2025 पूर्वीची थकबाकी आणि सन 2025 आणि 26 या चालू वर्षाच्या कराची पूर्ण रक्कम दिनांक 31 डिसेंबर 2025 पूर्वी एक रकमी भरल्यास एकूण थकबाकीवर 50% सवलत मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या 27/11/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार ही कर सवलत लागू करण्यात आली आहे. या योजनेमुळे निवासी मालमत्ता कर थकबाकीदार ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार असून ग्रामपंचायतीच्या महसुलातही मोठी वाढ होण्यास मदत होणार आहे. सरपंच विलास खरात आणि ग्रामपंचायत अधिकारी विजय काटकर यांनी ग्रामस्थांना आवाहन केलं आहे की शासनाने दिलेली ही महत्त्वपूर्ण सवलत लक्षात घेऊन शक्य तितक्या लवकरात लवकर कर एक रकमी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. दरम्यान ग्रामपंचायत वरकुटे मलवडीची ग्रामसभा गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता मारुती मंदिर परिसरात आयोजित करण्यात आली आहे. या सभेत खालील महत्त्वाचे विषय चर्चेत येणार आहेत. मागील सभेचे प्रोसिडिंग मंजूर करणे, मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान बाबत चर्चा, थकीत कर 50% सवलत योजनेवर विचार विनिमय, सन 2026 आणि 27 चे अंदाजपत्रक, 15वा वित्त आयोग विषयक चर्चा, नवीन विकास कामांवरील नियोजन तसेच अध्यक्षांच्या परवानगीने इतर ऐनवेळी येणारे विषय. सरपंच विलास खरात आणि ग्रामपंचायत अधिकारी विजय काटकर यांनी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहून निर्णय प्रक्रियेत सहभाग नोंदवावा असे आवाहन केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.